उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे बुल बुलढाण्यासह जिल्ह्यात गुलाबी थंडी वाढली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसात बुलढाणा किमान तापमानाचा पारा दोन ते तीन अंशांनी घसरलाय. दरम्यान बुलढाणा शहरासह जिल्ह्यात आजपासून आगामी चार ते पाच दिवस थंडीच्या लाटेचा इशारा हवामान खात्याकडून वर्तविण्यात आला आहे. या कमी तापमानामुळे जिल्ह्यात आरोग्यावर सुद्धा मोठा परिणाम पडलेला आहे.
नमस्कार. अ, सध्या थंडीचे दिवस आहेत. टेम्परेचर खूप कमी होत आहे. तसं थंडीच्या दिवस थंडीच्या दिवसाला हेल्दी सीझन समजलं जातं, परंतु काही एज ग्रुपमध्ये हे थोडंसं हानिकारक पण असतं, जसे की छोटे बच्चूमध्ये आणि ओल्ड एजमध्ये. या थंडीच्या दिवसामध्ये C O P D, bronchial asthma, allergic diseases, U R T I असे जे काही थोडेसे व्हायरल इन्फेक्शन्स वाढतं, ज्याची प्रतिकारशक्ती कमी असते, ज्यांना दम्याचा आजार आहे, ज्यांना सी ओ पी डीचा आजार आहे, जे ॲडिक्टेड बिडी स्मोकर आहेत, सिगारेट स्मोकर आहेत, अशामध्ये ह्या आजाराचं एक्झाझर्बेशन होत असतं. या कारणास्तव या लोकांनी काळजी घ्यायची असते. काळजी सर्वात प्रथम म्हणजे उबदार वातावरणामध्ये राहणे, थंडीमध्ये एक्सपोज न होणे आणि गरम कोमट पाणी पिणे हे दमा आणि सी ओ पी डीच्या लोकांसाठी खूप चांगलं असतं. आणि जर आजारी पडले तर योग्य वेळी लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये उपचार घेणे. दुसरा भाग बच्चूमध्ये, जे बच्चू <clears throat> पाच वर्षापर्यंतच्या बच्चूमध्ये U R T I, L R T I, जसे की निमोनिया होणे, ॲलर्जिक रायनायटिस होणे, सर्दी खोकला होणे, हा प्रकार वाढतो व्हायरल इन्फेक्शनमुळं. त्या कारणास्तव अस बच्चूंना अतिशय उबदार उबदार वातावरणामध्ये ठेवावे आणि जर जेवढी शक्यतो काळजी घ्यावी आणि जर ते आजारी पडत असतील किंवा त्यांना काही प्रॉब्लेम झाला तर सरकारी दवाखान्यात किंवा नजीकच्या दवाखान्यामध्ये त्वरित उपचार घेण्यासाठी दाखवून द्यावे.